जय गजानन. रसिको नमस्कार. Geetanjali Vividh Rang या संचातर्फे मी दीपक खरे आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करतो. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी स्त्रिया भाद्रपद मासात गौरीचे पूजन करतात. 3 दिवस साजरा केल्या जाणाऱ्या या पूजेत प्रथम दिवशी ज्येष्ठा गौरीचे आव्हान केले जाते, दुसऱ्या दिवशी पूजन व नैवेद्य आणि तिसऱ्या दिवशी विसर्जन केले जाते. आता आपण पुढील गीताच्या द्वारे गौरीचे आव्हान करूया. आमचा हा प्रयत्न आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट अवश्य करावे आणि आमच्या संचाला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करावे ही विनंती. धन्यवाद.
सांजवेळी देवा पुढती लाविते मी सांजवात, सोनियाच्या पावलांनी लक्ष्मी उभी दारात. सांजवेळी देवा पुढती लाविते मी सांजवात, सोनियाच्या पावलांनी लक्ष्मी उभी दारात. सुगंधाने वेडावतो अंगणात माझ्या मरवा, महालक्ष्मी ने ल्याला शालू गार ग हिरवा. पारिजातकाचा गंध माझ्या मना ग मोहवी, महालक्ष्मीच्या पायी सोनियाची ग जोडवी. कोरांटीने ल्याला बघ नववधूचा तजेला, कटीवर अंबेच्या ग घागऱ्याची ही मेखला. परसदारात पडला बकुळीचा बाई सडा, महालक्ष्मी ने ल्याला हातात ग हिरवा चुडा. कोरांटी ग दारातली अंग अंग फुलली दाट, लक्ष्मीला शोभला ग गोठ पाटल्यांचा थाट. अष्टमीच्या स्वागताला गुलाब बघ हा.
हसला बाहूमध्ये लक्ष्मीच्या बाजूबंद ग शोभला. आसमंत करितो धुंद बहारून ग हा चाफा लक्ष्मीला शोभवितो सखे तन्मणी अन लफ्फा. अबोली हे धरुनी फेर असे आपुल्या मनात वेल भोकरांचा साज अंबे तुझिया कानात. रंगी बेरंगी फुलांचा फुलुनिया झाला रथ महालक्ष्मीला शोभे हिऱ्या माणकाची नथ. वसंताचे आगमन आम्र मंजिरी संगते जडावाचे मंगळसूत्र शोभा सर्वांची वाढते. लक्ष्मीच्या स्वागताला रेखियली मी रांगोळी लाविते ग हळदी कुंकू महालक्ष्मीच्या पाळी. सांजवेळी देवा पुढती लाविते मी सांजवात सोनियाच्या पावलांनी लक्ष्मी उभी दारात. सोनियाच्या पावलांनी लक्ष्मी उभी दारात. सोनियाच्या पावलांनी लक्ष्मी उभी दारात.